आज होता दुसरा दिवस साफसफाईचा. म्हटलं आधी थोडं पोटाचं बघू, मग बाकीच्या कामाला लागू, म्हणून इथं पटपट स्वयंपाक करून घेतला आणि लागले परत साफसफाईला. सगळीकडे नुसता पसाराच पसारा झाला होता. आता आई एकटी काम करते म्हटल्यावर तिला थोडी मदत नको का करायला, म्हणून इथं माझं बाळ मला मदत करते. आता त्याला हे कोण सांगणार की तू काही मदत नको करू, हीच खूप मोठी मदत आहे. हे सांगून काय हे बाळ ऐका ना, मग काय टाकलं झोपून. बाळ झोपल्यानंतरचं हे काही जे सुख आहे ना ते फक्त एक आईच समजू शकते. पण एक मिनटं, मला तर हे सुख आज अनुभवता येणारच नव्हतं, कारण तो उठायच्या आत मला सगळं काम उरकायचं होतं, म्हणून लागले परत कामाला. आता हे थोडासा ब्रेक व्हावा म्हणून चहा घेतला आणि परत लागले कामाला. तर तुम्हाला हे जे मॅट दिसत आहे ना ते मी अवधूत लहान असताना दोन घेतले होते, एक बेडवर टाकायला आणि दुसरं या रॅक किंवा वॉर्डरोबमध्ये टाकायला. खूप युजफुल आहे, वॉश करायला एकदम इझी आहे. व्हिडिओमध्ये दिसतंय ना तशी काश सगळी कामे पटापट झाली असती. असो, या चककणाऱ्या घराकडे बघून ना काय भारी फिलिंग येते. पण हा आनंद जास्त दिवस टिकत नाही, दोन दिवसांनी परत याच्यावरती धूळ येणारच आहे. मग बाय.